Hello friends, the Ayurvedic Mentor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण लास्ट लेक्चरमध्ये आपण गुण आणि कर्म बघितलं. आता आपण नेक्स्ट टॉपिक बघणार आहोत, सामान्य व विशेष विज्ञान. ठीक आहे, सामान्य व विशेष हे दोन वेगवेगळे वेगवेगळे टॉपिक येतं, पण आपल्याला पण आपल्याला एकाच ह्याच्यात मी एकाच ह्याच्यात बघणार आहोत आपण. ठीक आहे, तर सामान्य विशेषवर आपल्याला नाही का सामान्य विशेष सिद्धांत यांचे तर्कसंग्रहानुसार लक्षण लिहून प्रकार व आयुर्वेदातील महत्त्व. ठीक आहे, असा टॉपिक येऊ शकतो. आणि जर तुम्हाला सामान्य विशेष सिद्धांत एक्सप्लेन करा तर आयुर्वेदानुसार एक्सप्लेन करायचं. ठीक आहे, तर लास्ट इयरला नाही का तर्कसंग्रहकारानुसार एक्सप्लेन करा आलं होतं, तर तर्कसंग्रहकारानुसार फक्त सामान्यमध्ये थोडंसं डिफ चेंज होतो, बाकी तर तुम्हाला द्रव्य सामान्य, गुण सामान्य, कर्म सामान्य तर माहीतच आहे. ठीक आहे, आणि गुण विशेष, द्रव्य विशेष आणि कर्मविशेष. ठीक आहे, हे आपण संहितामध्ये बघितलेलं आहे. ते वेगवेगळ्या टॉपिकवर जागा येतात, म्हणून मी काय म्हणलं की इझी आहे. ठीक आहे, नंतर ते सामान्य लक्षण, सामान्य लक्षण काय, नित्यम एक अनेक अनेकानुगत सामान्यम, हे काय तर्कसंग्रहाची व्याख्या आहे. तर ही तुम्ही एक लक्षण पाठ करा. एक कोणते लक्षण, एक कोणती पाठ करायची. आता तुम्ही आत्तापर्यंत जर का बघितलं तर आपण तीन तीन व्याख्या बघितलं सामान्य विशेषाचे. आपण तीन व्याख्या, सामान्य विशेष जे सामान्य विशेष जे त्याच्या आपण तीन व्याख्या बघितलेल्या आहेत, तीन व्याख्या बघितलेल्या आहेत. ठीक आहे, एक कुठं बघितली, एक बघितली आपण पहिल्या अध्यायात, कोणता, अष्टांग हृदयाचा पहिला अध्याय, जो पहिला अध्याय तिच्यात बघितली आपण. ठीक आहे, ती एकाच ओळीची एकाच वेळीचे ते रास हेतू ते स विपदे हे काहीतरी म्हणून आहे ती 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 बघायची. नंतर सेकंड येते, सेकंड आपण कुठं बघितली, सर्वदा सर्व भावानाम, सर्वदा सर्व भावानाम, सर्वदा सर्व भावानाम. ठीक आहे, ही ही नंतर आपण ही ही डिफिन ही श्लोक बघितला. नंतर तिसरे आपण तिसरा आपण सामान्य विशेषतः आता कोणानुसार बघत आहे, तर्कसंग्रहानुसार, तर्कसंग्रहानुसार, तर्कसंग्रहानुसार. ठीक आहे, तर्कसंग्रहानुसार. तर तुम्ही तर्कसंग्रहानुसार पण तुम्ही हे पाठ करा. सामान्य विशेष सिद्धांत कसा तुम्हाला मल्टी गोष्ट आहे, तुम्हाला हे कुठं पण विचारलं जाणार आहे, तुम्हाला दोन तीन याच्यावर याचं वेटेज आहे. तर इझी टॉपिक आहे, जास्त हार्ड नाही. एक्सप्लेनेशन तर तुम्हाला माहीतच आहे, फक्त श्लोक पाठ करायचे. श्लोक काय इतके काय हार्ड नाही, तर एकदा तुम्हाला समजले तर एकदम इझी येतं. ठीक आहे, नित्यम एक अनेकानुगतम सामान्यम, याच्यात काही तुम्हाला अवघड वाटते का? चार चार शब्द आहेत, चार शब्द तुम्हाला नाही का लक्षात राहू शकत. ठीक आहे, तर काहून म्हणते की आपल्याला इम्पॉर्टंट आहे ज्या गोष्टी ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत ते मी सांगणारच आहे तुम्हाला की करा म्हणजे कराच. ठीक आहे, नंतर ते नित्यम नित्यम एक अनु अनु अनेकानुगतम सामान्यम, हे काय तर्कसंग्रह, तर्कसंग्रहकारांनी वैशेषिक न्यायदर्श तर्कसंग्रहकारांनी वैशेषिक न्यायदर्शनकार व प्रशस्त पदाने चौथा पदार्थ सामान्याला मानले आहे. कोणाला चौथा पदार्थ कशाला मानलेला आहे, सामान्याला मानले आहे. सामान्याचे किती लक्षणं दिलेले हे एम सी क्यूसाठी विचारतात बघा की कोण कोण चौथा पदार्थ सामान्य मानलेला आहे. ठीक आहे, तर हे हे मी साईड बाय साईड जे एम सी क्यू सांगतो त्याच्यावर लक्ष देत जा बरं.
की एम सी क्यूचा स्टडी आपला साईड बाय साईड याच्यातच होते. एम सी क्यूसाठी तुम्हाला वेगळे पुस्तकं वाचायची, रीड करायची गरज नाही. तरी तुम्हाला कॉन्फिडन्स नसेल की बा एम सी क्यू कसे कवर होतील, एम सी क्यू कसे कवर होतील, तर टेन्शन घेऊ नका. एम सी क्यू तुमचे कवर होणारच येतात, तुमच्या टॉपिकमध्येच कवर होतात. ठीक आहे. फक्त तुम्ही जर का एखादा सेपरेट जर का तुम्ही क्वेश्चनच करता, फक्त जर का तुम्ही क्वेश्चन ओरिएंटेड स्टडी करता की इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट क्वेश्चन स्टडी करता, मग तुमचे तुम्हाला एम सी क्यूसाठी वेगळा टाईम द्यायला लागेल. पण जर का तुम्ही सगळा सिलेबस कवर करत असाल तर माझा एम तर आहे की बा तुम्ही पूर्ण सिलेबस कवर करण्यावर फोकस करा. ठीक आहे. कोणता एक्सपेक्टेड येईल, कोणता मोर येईल, आपण ते तर सांगणारच आपण. ठीक आहे, ते सांगितलेलं पण आहे मी. तर्कसंग्रहकारांनी चौथा पदार्थ लावलेला आहे. तर याची लक्षणे काय तर सामान्य नित्य आहे. सामान्य काय नित्य असते. उदाहरणार्थ एखादा मनुष्य मरण पावल्याने मनुष्यत्व जातीचा नाश होत नाही, म्हणून ते काय म्हणून ते काय नित्य आहे, म्हणूनच ते काय नित्य आहे. नंतर येते सेकंड, सामान्य एक आहे, मनुष्य अनेक असले तरी मनुष्यत्व ही जाती सारखेपणा व सामान्य दर्शविते. सामान्य म्हणजे काय समान. ठीक आहे. नंतर येते अनेकानुगत आहे. अने अनेकानुगत म्हणजे काय, अनेकानुगत म्हणजे काय, मनुष्यत्व हा सारखेपणा एकापेक्षा जास्त व्यक्तीत दिसतो, म्हणून काय अनेकानुगत आहे. ठीक आहे. नंतर इथे सामान्य एक आहे, नित्य आहे, एकसारख्या अनेक द्रव्यामध्ये राहणारे आहे. उदाहरणार्थ घट घटत्व, पटत्व, मनुष्यत्व इत्यादी शब्दा शब्दामध्ये भाववाचकत्व प्रत्यय सामान्यचा दर्शक आहे. जे भाववाचक प्रत्यय भाववाचक प्रत्यय ते कशाचा लक्ष ते कशाचा आहे, त्व त्व येते ते हे कशाचा प कशाचा आहे, हे सामान्याचा दर्शक आहे. ठीक आहे. म्हणजे यांना आपल्याला दिसून येते हे काय सामान्य लक्षण. आता आहे वेगळं, थोडं सामान्य लक्षण वेगळं आहे तर्कसंग्रहानुसार. नंतर सामान्याचे प्रकार येतात, सामान्याचे प्रकार येतात कशानुसार, तर्कसंग्रहानुसार. काय येतं परसामान्य द्रव्यादी प्र परसामान्य द्रव्यादी तिघांमध्ये राहणाऱ्या सत्तेला परसामान्य म्हणतात. द्रव्य, गुण व कर्म या तीनही पदार्थांना एकाच वेळी व्यापून असते व्यापून व्यापून असते कारण तीनही पदार्थांचा एक कारण तीनही पदार्थाचे अस्तित्व असते. अधिक अधिक ठिकाणी असणारे सामान्य हे परसामान्य होय. जे अपरसामान्य परपेक्षा भिन्न जातीला काय म्हणतात, अपर अपरसामान्य म्हणतात. कमी ठिकाणी असणारे व ते अपर सामान्य होय. द्रव्य, गुण, कर्म जातीत परापर सामान्य व्यापक असल्यामुळे पर व पर्व व्याप्य असल्याने अपर सुद्धा आहे. नंतर इथे सामान्य व विशेष याचे ज्ञान बुद्धीने होत असल्यामुळे हे पदार्थ बुद्धिसापेक्ष आहेत. सर्वात ज्ञा व्यापक असणारे सामान्य म्हणजे म्हणजे सत्ता, सत्ता म्हणजे अस्तित्व. हे अस्तित्व अस्तित्व द्रव्य, गुण व कर्म या तीनही पदार्थांना सामान्यपणे व्यापून असते, कारण या तिघांचाही या तिघांनाही अस्तित्व असते. ठीक आहे. तर हे तुम्ही रीड करा व्यवस्थित. ठीक आहे. दोन तीन वेळा वाचा, एका वेळेस समजणारं नाही आहे. शब्द अवघड येतं, टॉपिक अवघड आहे. अवघड नसेल आपण फर्स्ट टाईम वाटते म्हणून ऑड वाटते. ठीक आहे. पण तुम्ही दोन तीन वेळा वाचलं तर तुम्हाला लिंक लागणं चालू होऊन जाईल याची. ठीक आहे. नंतर ते विशेष लक्षण, विशेष लक्षणाचे काय तर <clears throat> याच्यात तर चेंज नाही, फक्त सामान्यमध्ये चेंज आहे. तर्कसंग्रह असो का हे असो, आयुर्वेद असो, फक्त डिफरन्स कुठे? डिफरन्स फक्त सामान्यमध्ये, विशेष तर सारखंच आहे. विशेष लक्षण तर्कसंग्रहानुसार काय फक्त हे डिफरन्स आहे. काय डिफरन्स आहे? फक्त श्लोक डिफरन्स आहे, बाकी एक्सप्लेन तुम्हाला तेच करायचं. नित्यद्रव्य वृत्तयो व्यावर्तको विशेषः. काय? नित्यद्रव्य वृत्तयो व्यावर्तकयो विशेष म्हणजे काय? तर्कसंग्रहाने सांगितलेलं आहे. नित्यद्रव्यामध्ये राहणारा व प्रत्येक द्रव्याचा इतर द द्रव्यापासून भिन्नत्व वेगळेपणा दाखविणारा पदार्थ म्हणजे काय? विशेष पदार्थ. असंख्य अनंत असा असतो. पृथ्वी, आप, तेज, वायू द्रव्यांचे परमाणू आणि मन, आकाश, काल, दिशा व आत्मा या नवही नित्यद्रव्यास नवी नित्यद्रव्यात राहणारा या आणि प्रत्येकाचा एकमेकांसोबत वेगळेपणा दाखवून देणारा पदार्थ म्हणजे काय होते? विशेष याचे लक्षण होते. ठीक आहे. विशेष म्हणजे वेगळेपणा दाखवणे, सामान्य म्हणजे काय? सामान्य दाखवणे. विशेषाचे प्रकार कोणते पडतात? द्रव्यविशेष, गुणविशेष आणि कर्मविशेष. ठीक आहे, हे आपण आधी पण बघितलेलं आहे. द्रव्यविशेष काय? हा रसाचा कारण असतो. उदाहरणार्थ एखाद्याच्या शरीरात मांसवृद्धी झाली असल्यास त्याच्या वाढलेल्या मांसाला कमी करणे म्हणजे मांसाच्या विपरीत गुणवाल्या द्रव्याचा प्रयोग करावा लागेल. जसे की अस्थिचे अस्थिचे विविध विविध रूप शंख शंख शुक्ती व आहार आहारात बाजरी, ज्वारी, जव इत्यादीचा उपयोग करावा लागेल. नंतर इथे गुणविशेष. गुणविशेष काय? एका एक दुसऱ्याला वेगळेपणा बोध करणाऱ्या ज्ञानाला काय म्हणतात? गुणविशेष ज्ञान म्हणतात. या उदाहरणार्थ शरीरात वायूची वृद्धी झाल्यावर तैलाचा प्रयोग करावा, कारण वायू वृक्ष शीत व व लघुगुणात्मक असते आणि तेल स्निग्ध, उष्ण व गुरुगुणात्मक असते. वायूच्या विपरीत गुण विशेषाने गुणविशेषाने त्या गुणांचा अभ्यास केल्याने वायूचे विकार शांत होतात. कर्मविशेष. नंतर ते कर्मविशेष. कर्मविशेष काय ते? हा सामान्याचा हा सामान्याचा विपरीत असतो. बसून राहणे कफाचे सामान्य कार कर्म आहे आहे चालणे कर्म त्याच्या विपरीत विशेष आहे. उदाहरणार्थ वायू चल आहे, जेव्हा त्याची वृद्धी होते त्यावेळी त्यांच्या त्याच्या चंचलतेच्या विपरीत रोग्याने विश्राम केल्याने त्याचा त्याचा स्थिर कफ वाढल्याने कफाला कमी करण्यासाठी धावण्याची क्रिया करावी लागते. हे काय कर्मविशेषाचे उदाहरण आहे. ठीक आहे. नंतर येते आयुर्वेदातील महत्त्व. आयुर्वेदातील महत्त्व सामान्य विशेष सिद्धांत. याच्यात काय सामान्य विशेष सिद्धांत येते. ठीक आहे. सर्वदा सर्व भावनां सामान्य वृद्धी कारणम रास हेतू विशेषश्च प्रवृत्ती उभयस्य सेतू. ठीक आहे. हा श्लोक आला. श्लोक तुमचे सर्व एका जागेवरच आलेले आहेत, म्हणजे तुम्ही इथंच लक्षात ठेवून देऊ शकता. हा आयुर्वेदाचा सामान्य विशेष सिद्धांत आहे. सामान्य व विशेष हे दोन्ही असे पदार्थ आहेत की आयुर्वेदाची चिकित्सा या सिद्धांताशिवाय होऊच शकत नाही. आयुर्वेदाचे प्रयोजन स्वास्थ्य संरक्षण व रोग प्रशमनम आहे. उदाहरणार्थ कोणत्याही स्वस्थ व्यक्तीत विशेषाने शुक्रधातूचा क्षय झाले असल्यास त्याला सामान्य सिद्धांतानुसार शुक्रवर्धक द्रव्य त्याच्या शरीरस्थ शुक्राची वृद्धी करतात. शरीरात धातुसाम्य टिकवण्यासाठी देश, काल, प्रकृती, आहार, विहार इत्यादींचा विचार करावा लागतो. म्हणून सामान्य विशेष सिद्धांताला आयुर्वेदिक चिकित्साचा आत्मा म्हटलेले आहे. ठीक आहे. इथं मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलं, पण बाकी तुम्ही एक्सप्लेन तर करू शकता. सामान्य विशेष सिद्धांत तुम्ही एक्सप्लेन करू शकताच. ठीक आहे. आणि कराय करता आलाच पाहिजेत. तर जेवढं तुम्ही सामान्य विशेष मी तुम्हाला सांगतो, सामान्य विशेष सिद्धांत असा आहे की तुम्हाला इम्पॉर्टंट आहे आणि इम्पॉर्टंट आहेच, तुम्हाला करणं जरुरी आहेच आहे.
ठीक आहे. तर आतापर्यंत तुम्हाला आत्तापर्यंत आपण सर्व बघितलं. आत्तापर्यंत आपण काय बघितलं, सगळ्यात आधीचा टॉपिक बघितला होता आपण आयुर्वेद निरूपण, दर्शन निरूपण, नंतर पदार्थ निरूपण. दर्शनमध्ये आपण आस्तिक दर्शन, नास्तिक दर्शन सर्व बघितलं. नंतर आपण नेक्स्ट टॉपिकवर आलो, आपण द्रव्यावर आलो. द्रव्यावर द्रव्यावर आपण पंच द्रव्य वगैरे सर्व बघितले. ते नऊ द्रव्य सांगितले, तर त्याच्यात मूर्त द्रव्य, अमूर्त द्रव्य, नंतर त्याच्यात पंचमहाभूत बघितले आपण, नंतर काल बघितला, दिशा बघितला, आत्मा बघितली, मन बघितलं. ठीक आहे, हे सर्व गोष्टी बघितला. नंतर आपण नंतर आपण गुणवर आलो. गुणमध्ये आपण गुणमध्ये आपण त्याची व्याख्या वगैरे बघितली, निरुक्ती वगैरे बघितली. ठीक आहे. नंतर नंतर गुणमध्ये आपण बघितलं की बा आधी आधिभौतिक गुण राहतात, आध्यात्मिक गुण राहतात, आता एक्केचाळ गुण राहतात. पूर्ण आयुर्वेदानुसार एक्केचाळ गुण, वेगवेगळ्या वेगवेगळ्या शास्त्रानुसार पण आपण बघितले. वैशेषिकांनी किती गुण मानले, प्रशस्तपादांनी किती गुण मानले, तर ते पण ते पण इम्पॉर्टंट आहे. ते एम सी क्यूसाठी, एम सी क्यूच्या दृष्टीने पण महत्त्वाचं आहे. एम सी क्यूचे टॉपिक मी मधामध्ये सांगितलेले कुठं काय इम्पॉर्टंट येतं. नंतर त्यानंतर आपण आधिभौतिक गुणमध्ये आपण सांगितलं, सॉरी गुण किती बघितलं, मध्ये काय बघितलं की आधिभौतिक आणि आध्यात्मिक. आधिभौतिक पस्तीस येतं, आध्यात्मिक सहा येतं, टोटल एक्केचाळीस गुण येतं. ठीक आहे. आधिभौतिकमध्ये पस्तीसमध्ये पाच विशेष गुण येतं आणि आणि तीस सामान्य गुण येतं. सामान्य गुणाचे पण दोन प्रकार पडतात, सा म्हणजे काय, एक तर इथे परादी गुण येते आणि एक येते गुरुवादी गुण. परादी गुण परादी गुण दहा येतं आणि गुरुवादी गुण वीस येतं वीस येतं. गुरुवादी गुणाला काय म्हणतात, शारीरिक गुण म्हणतात आणि परादी गुणाला सिद्धीचे सिद्धा सिद्धीचे उपायभूत गुण म्हणतात. ठीक आहे. नंतर नंतर आपण आध्यात्मिक गुण बघितले, आध्यात्मिक गुण सहा राहतात. ठीक आहे. तर हे झालं. नंतर आपण कर्म बघितलं, कर्म बघितले, कर्माचे पण आपण प्रकार बघितले. ठीक आहे. कर्माचे बघितले, ते सर्व बघितलं, कर्मविज्ञान बघितलं आपण, कर्माचं सर्व माहिती तुम्हाला सांगितली. इझी आहे, जास्त काही हार्ड नाही. ठीक आहे. जे शेवटी जो चार्ट आहे कर्म प्रकारचा जो ज्यात आपण सांगितलं ते उत्प्रेक्षण, आकुंचन, प्रसरण, ते सर्व तुम्ही नाही का एकदा रीड करून घेसाल, ते तेवढा टॉपिक तुम्ही थोडा रीड करून घेसाल. फक्त कशाच्या दृष्टीनं, एल क्यूच्या दृष्टीनं, एस क्यूच्या दृष्टीनं इम्पॉर्टंट आहे. पण जर का तिच्यावर एल क्यू आला चान्सेस कमी येतं, पण आपण रेडी राहिलं पाहिजे. ठीक आहे. तर तर नंतर नंतर प्रत्येकाचे आणि प्रत्येकाचं तुम्हाला आयुर्वेदात महत्त्व सांगता आलं पाहिजे. थोडं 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 काही असे पॉईंट राहतात ना जे तुम्ही कुठं पण टाकू शकता, ते पॉईंट लक्षात ठेवायचे ते आपल्याला ते, आणि ते टाकता आले पाहिजेत. तुम्हाला कंटेंट टाकता आला पाहिजेत, कंटेंट इन्क्रीज करता आला पाहिजेत. ठीक आहे. त्यासाठी तुम्ही त्यासाठी नाही का क्वेश्चन प्रॅक्टिस करणं जरुरी आहे. तर आपण पेपर प्रॅक्टिस करू, कसा प्रेझेंट करायला पाहिजेत, कसं लिहायला पाहिजेत. ठीक आहे. नंतर नंतर येते आपलं, नंतर आता आपण या टॉपिकमध्ये बघितलं सामान्य आणि विशेष सिद्धांत. सामान्य विशेष म्हणजे सामान्य आणि विशेष बघितलं. ठीक आहे. सामान्य विशेष तसे वेगवेगळे दोन टॉपिक आहेत, दोन तुम्हाला चॅप्टर दिसतील पदार्थ पेपर वनमध्ये, पण हे आपण एकातच घेते कारण की सो सारखे सारखे आहेत ना, सोबत आहेत ना, सोबतच प्रश्न विचारला जातो ना, तर सामान्य विशेष आपण घेतलं. ठीक आहे. तर आता इथपर्यंत तुम्ही व्यवस्थित करा. आता फक्त आपलं समवाय आणि अभाव लास्ट टॉपिक आहे, समवाय आणि अभाव. तर ते मी याच्यात पण टाकू शकतो, पण मी सेपरेट करतो. सेपरेट करतो म्हणजे काय होते, तुम्हाला तेवढंच डिफरन्शिएट होते, म्हणजे खिचडी होणार नाही तुमची. एवढं इथं वेगळं झालं, पॉज करून मग तुम्ही थोडासा विचार करून बघून वाचून घेऊन मग तुम्ही नेक्स्ट विचार जाऊ शकता. मी एका ह्याच्यात जर का सामान्य विशेष आता द्रव्यगुण कर्म मी सर्व एका व्हिडिओमध्ये टाकून मी सर्व एका खट्ट्याच खतम करून टाकलं असतं, पण मी काऊन टॉपिक टॉपिक पट टप्प्याटप्प्यानं काऊन देते की तुम्हाला थोडासा विचार करायचा, थोडासा ग्रास्प व्हायला, थोडंसं समजायला टाईम लागते. आणि मी आत्तापासून नाही का मी एका मधामधात जे रिव्हिजन करतो, मी जे सांगत राहतो की परत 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 परत, आणि मी टॉपिक जरी समोरचा शिकवत असलो तर मी परत वापस जाऊन मागं काऊन येतो, मागं जाऊन वापस काऊन येतो, की असं व्हायला नको की आपण नेमकं काय बघितलं काय नाही बघितलं आपल्याला माहीतच नाही, की बा आपण एक एक टॉपिक बघते पण नेमकं काहीच माहीत नाही. तर आता माझ्यासोबत तुम्ही स्टडी करताना तर मी कसं स्टडी करतो ना हे तुम्ही थोडंसं ऑब्झर्व करा, थोडंसं तुम्ही शिका. माझं म्हणणं आहे की तुम्ही पद्धत शिका, तुम्ही हे करा, म्हणजे त्याच्यात काय होतं, तुम्हाला कोणता तरी सब्जेक्ट असला तर आपल्याला अप्रोच माहीत पाहिजे आपल्याला की एक्झाम काय विचारते काय विचारते, ही प्रिपरेशन राहते, ही टेक्निक राहतात, प्रि प्रिपरेशन कशी करायला पाहिजे कोणत्या पण टॉपिकची. ठीक आहे, आता तुमच्याकडे दीड वर्ष होते, दीड वर्ष तुम्ही रीड करायला पाहिजे सर्व गोष्ट. आता नसेल केलं तर काही काही काम नाही. आता पेपराच्या टाईमला जर का आता आता तुम्ही नॉलेज गेन करू शकतात का? ठीक आहे, नाही करू शकत ना, तर तसं गोष्टी राहतात. आता आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू. ठीक आहे, आता लास्ट टॉपिक राहिला आपला समवाय आणि अभाव. इझी आहेत ना, आणि अभावावर अभावावर आपल्याला फिक्स एल एस ए क्यू येतो, तर अभाव इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, अभाव जे अभाव अभाव येत येतो म्हणजे येतोच क्वेश्चन. ठीक आहे, तर आपल्याला तो करायचा, सोडायचा काहीच नाही, पण समवाय पण करायचा आपल्याला, समवाय पण इझी आहे, असं जास्त काही अवघड नाही, पण अभावावर आपल्याला जास्त अभाववर येणारच आहे, तर अभाव करायचाच. ठीक आहे, ठीक आहे, आता नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू.